मंडळी रामराम. तीन फुल्या तीन बदाम एका मराठी चित्रपटातल्या गोष्टी होत्या बघा या. आणि त्या तीन फुल्या तीन बदाम बघून लोकांना वाटायचं की हे प्रेमपत्र आहे. आता त्या चित्रपटात खूप गोंधळ उडाला होता त्या तीन फुल्या तीन बदाममुळं. असाच गोंधळ महाराष्ट्रामध्ये फुल्यांमुळे उडालाय. तीन फुल्या फुल्यांमुळं म्हणजे अजून कुठे जाऊ नका, या मारलेल्या फुल्यांच्यामुळं उडालेला आहे. या फुल्या कुठे मारल्यात? nashik त, तपोवनात, तपोवनातल्या भूमीत या फुल्या मारलेल्या आहेत. आणि यामुळे एक गहजब माजलाय. अठराशे झाडं nashik मध्ये तोडणार, साधूंना राहण्याची व्यवस्था करण्यासाठी, साधुग्राम करण्यासाठी अठराशे झाडं तोडणार या आशयाची बातमी आली. बातमीला पुष्टी काय, तर झाडावर मारलेल्या फुल्या. या अठराशे फुल्या मारल्यात म्हणजे अठराशे झाडं तोडणार. मग काय, गोंधळाला सुरुवात झाली. ते टकले उठले. मला त्यांचं नाव घ्यावं वाटत नाही, कारण ते नाव खूप छान आहे, म्हणजे त्या नावाचा अर्थ खूप छान आहे. देवाच्या समोर दिवा लावण्यासाठी जी गोष्ट वापरतात ना, ती असते निरंजन, आणि ती घरातला अंधकार दूर करतो निरंजन. त्यामुळं मी त्याचं नाव घेत नाही, हे टकलेच बरे. यांनी झाड तोडणार, मग काय गंजिड्या साधूंची व्यवस्था करायला झाडं तोडणार, यांना काय तोडायची गरज आहे, मग आता कुंभमेळाच कशाला हवा, मग ते पुन्हा अजून अकबराने सुरू केलं म्हणून शाही स्नान, या सगळ्या गोष्टीची ओरड करायला सुरुवात केली. मग काय, ते देवराईवाले सयाजी शिंदे आले, झाडाला मिठी मारून म्हणाले झाड तोडू देणार नाही. ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे. मग कुंभमेळाच घेऊ नका, इथपर्यंत आलं. मग ते चला हवा येऊ द्याचे दिग्दर्शक ते उठले, म्हणजे यांना यांचा शो नीट चालवता येत नाहीये आणि हे मार्गदर्शन करायला लागले हिंदूंनी काय केलं पाहिजे याच्यावर. ते आले, निर्माते का दिग्दर्शक काय असतं ते, ते आले, त्यांनी बोंब ठोकली. आणि मग फेसबुकी, इन्स्टावाले, रीलवाले, व्हिडिओवाले ओरडू लागले की नंग्या पुंग्या साधूंसाठी झाडे तोडण्याची काय गरज, गंजडी साधूंसाठी झाडे तोडण्याची काय गरज. <laughs> आणि एक सहानुभूतीचं वातावरण तयार झालं. झाड तोडली जाऊ लागली, झाड तोडली जाऊ लागली.
मुळात कोणी प्रश्न विचारलाय, बाबानो झाड तोडणार आहात? विचारलाय कोणी? कोणीतरी त्या खुनांना बघून, फुल्या फुल्यांना बघून विचारलं आणि फुल्या फुल्यातला दम दाखवत लोक कुंभमेळ्यालाच बदनाम करू लागले. झाड तोडण्याची अफवा होती का? आणि ही अफवा हिंदू धर्म, nashik, त्र्यंबकेश्वर, कुंभमेळा आणि धार्मिक कृती यांना बदनाम करणारी होती का? हाच माझा मुळातला प्रश्न आहे. चला आता एकेका प्रश्नाची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करू. त्याच्या आधी एक खास करून सांगून ठेवतो, कोणत्याही कार्यक्रमांच्यासाठी झाडे तोडण्याची कृती व्हायला नको. धार्मिक असो, सामाजिक असो, कुणाचं स्मारक करणे असो, म्हणजे संभाजीनगरातल्या बाळासाहेबांच्या स्मारकासाठी झाडे तोडली जाऊ नयेत, आरेमध्ये कार शेडसाठी, मेट्रोच्या कार शेडसाठी झाडे तोडली जाऊ नयेत, या मताचे आम्हीही आहोत. त्यामुळं झाड तोडायला नको. तोडायला नको हे वाक्य ऐकायला छान आहे, पण तोडणार आहेत का हा प्रश्न कायम राहतो. मुळात जाऊया तपोवन या भूमीबाबत. तपोवन या शब्दामध्ये वन हा शब्द येतो. तप करण्याचं वन असा त्याचा अर्थ होतो. वन म्हणजे झाडे आणि झाडे आहेत, वन शब्द आहे म्हणून ती वनविभागाची जमीन आहे असा लोकांचा समज होतो. मुळात ते तसं नाही, ती जमीन वनविभागाची नाही. सतत सतत कुंभमेळ्यासाठी साधुग्राम करा करावं लागत असल्यामुळे nashik च्या महानगरपालिकेने अधिग्रहित केलेली, विकत घेतलेली ती जागा आहे. आणि ही विकत घेण्याची प्रक्रिया शेतकऱ्यांच्याकडून करण्यात आलेली आहे. म्हणजे तपोवनाची जागा, मॅक्झिमम जागा ही खाजगी मालकीची होती, जी मनपाने साधुग्रामासाठी विकत घेतलेली आहे. रीतसर व्यवहार आहे. आणि या तपोवनाला विकत घेऊन तिथे साधुग्राम केलं जातं. कुंभ बारा वर्षांनी येतो. बारा वर्षांनी कुंभ येणार असल्यावर त्या जागेत झाडं वाढतात. ती बारा पंधरा वर्षाची किमान असू शकतील, मागच्या वेळेला काही झालं असेल तर. आणि काही झाडं ही जुनी आहेत अजून. आता या झाडांचा सर्वे करण्याचा निर्णय मनपाने, प्रशासनाने, व्यवस्थेने घेतला. असे सर्वे बारा वर्षापूर्वीही झाले होते.
बारा वर्षापूर्वीही झाले होते, तेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री नव्हते. अशा खुणा बारा वर्षापूर्वीही झाल्या होत्या, बारा वर्षानंतर सुद्धा होत आहेत. खुणा केल्या म्हणून तोडलं असं आहे का? नाही. सर्वे कशाचा केला? ते म्हणाले मोठी झाडे किती आहेत याचा शोध घ्या. गेले, कुठे पाण्याचा तळ आहे, कुठे झाड आहेत, कुठे झुडपं आहेत, कुठे छोटी छोटी झाडं आहेत, हे बघण्यासाठी झाड मोजलं आहे म्हणून त्याच्यावर खून केली गेली. आणि या खुणांच्या आधारावर झाडांची संख्या नक्की झाली, इतकी झाडे तिथे आहेत. सोबत काही झुडपंही नक्की झाली ज्याच्यावरती खुणा केल्या नाही. ज्यावर खुणा केल्यात ते तोडायचं नाही आणि ज्यावर खुणा केलेल्या नाहीत ती झुडपं तोडायची, साफ करायची आणि तिथे राहुटी करता येते का याची व्यवस्था करायची. पण आम्ही काय उठवलं की अठराशे झाडांवरती खुणा केल्या आहेत म्हणून अठराशे झाडं तोडणार आहेत असं अजिबात नाही. आता हे वाक्य व्यवस्थित अधिकाऱ्यांच्या तोंडून मी तुम्हाला ऐकवतो, म्हणजे मी जे सांगतोय ते ते ऐका.
साधुग्राममधले जे वृक्ष आहे, जे झाडे आहे मोठे, ते आम्ही तोडत नाही. आम्ही अठराशे झाडे तोडत नाही. आम्ही फक्त झुडपे विदेशी प्रजातीचे सुबाबुल, रेन ट्री, काशीब जे मागचे पाच सात वर्षात आलेले आहे, फक्त तिथेच आम्ही थोडी साफसफाई करून घेणार आहे. तेवढाच महानगरपालिकेचं आहे. आणि बाकी महानगरपालिकाने आता ठरवलं आहे की आम्ही एक लाखपेक्षा जास्त झाडे लागवडी करणार. खूप मोठे मोठे झाड आम्ही शहराचे प्रत्येक ठिकाणी लाग हे ला, हे करणार, वृक्षारोपण करणार आणि त्याचं संरक्षण करणार आणि त्याला जगून दाखवणार.
ऐकलं? झाड तुटणार नाहीत आणि जेवढी झुडपे तुटतील त्याच्या काही पट, झुडपे हा झाडं नाही, त्याच्या काही पट अधिक अजून वृक्षारोपण केलं जाईल. म्हणजे झाडाला झाड कायम राहील. आता प्रेम झाडावर होतं की अजून कशावर? म्हणजे एक ग्राफिटी यायची बघा सकाळमध्ये, झाडाखाली प्रेम करण्यापेक्षा झाडावर प्रेम करा. म्हणजे झाडाखाली प्रेम करण्यापेक्षा झाडावर प्रेम करा. यांना प्रेम झाडावर आहे की कुंभमेळ्याचा राग आहे?
हा राग कुंभमेळ्याचा आहे, हिंदूंच्या प्रथांचा आहे, हिंदूंच्या उत्सवाचा आहे, हिंदूंच्या परंपरांचा आहे. ते व्हायलाच नको आणि होणार असेल तर त्याबाबत लोकांच्या मनामध्ये राग निर्माण व्हावा, घृणा निर्माण व्हावी यासाठीच आहे. प्रयागराजच्या कुंभमेळ्याविषयी अशाच अफवा पसरविण्याचा प्रयत्न झाला तसा महाराष्ट्रातल्या कुंभमेळ्याविषयीही अशाच अफवा पसरविण्याचा प्रयत्न होतो आहे. कुंभमेळ्याच्या यशस्वी आयोजनानंतर धर्मभावना अधिक वाढीला लागून गर्दी वाढेल, हिंदू जागे होतील आणि या जागे होणाऱ्या हिंदूंना पुन्हा झोपी घालणं अवघड आहे. मग यांचे माय बाप सत्तेवर कसे येतील? ते येऊ नयेत, हिंदू जागा होऊ नये यासाठीची ही धडपड आहे. एकही झाड तुटणार नाही एवढं नक्की समजा. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.